नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. राज्यातील ग्रंथालयी कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करा याबाबतचे निवेदन देगलूर बिलोलीचे लोकप्रिय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांना देण्यात आले. नांदेड जिल्हा ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीने राज्यातील ग्रंथालयांच्या शासन दरबारी प्रलंबित असलेल्या मागण्या बाबतचे निवेदन देगलूर बिलोलीचे मतदारसंघाचे आमदार सन्मान्य श्री जितेश भाऊ अंतापूरकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार साहेबासोबत शिष्टमंडळाने चर्चा करून आम्हा ग्रंथालय कर्मचाऱ्यांना येणारे हिवाळी अधिवेशनामध्ये ग्रंथालयांचा प्रश्न आपल्या पहाडी आवाजामध्ये सभागृहामध्ये उपस्थित करून सरकारचे लक्ष वेधावे, तसेच ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत बैठकीचे आयोजन करून द्यावे अशी विनंती करण्यात आली. या निवेदनात राज्यातील ग्रंथपाल कर्मचाऱ्यांना महागाईच्या निर्देशानुसार सन्मान काम समान वेतन या सूत्राप्रमाणे किमान वेतन कायदा लागू करून दरमहा किमान वेतन थेट ग्रंथालयांच्या सेवकांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावे. 1967च्या ग्रंथालय कायद्यात काल सुसंगतपणे बदल करण्यात यावे. शासनाने ग्रंथालयाच्या अनुदानात 40 टक्क्याने वाढ केलेली आहे. त्यांची अंमलबजावणी अद्या करून त्यांचा शासन निर्णय निर्गमित करण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कामगारांचा दर्जा देण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना शासकीय सेवा नियम, सेवा शर्ती लागू करण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळात बदल करून त्यांना कामाचे 6 तासाऐवजी 8 तास करण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलचा विमा लागू करण्यात यावा. उच्च शिक्षित व दीर्घ काळ काम करत असलेल्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांना थेट शासकीय सेवेत लाभ देण्यात यावे. ग्रंथालयांच्या दर्जाबद्दल करण्यात यावे. तसेच प्रलंबित मागण्यासाठी आज आमदार साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी ग्रंथालय परिषदेचे ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष गंगाधरराव पोतंगले, जिल्हाध्यक्ष बालाजी आचमे, उपाध्यक्ष शिवाजीराव हंबरे, जिल्हा सचिव पुंडलिक कदम, संजय पोकर्णे, संजय मंदिलवाड, गंगाधर कावळगावकर, उत्तम गाचरेवाड, किशन कब्जेवाड, व्यंकट रेड्डी आलुरे, विठ्ठल पुठेवाड, सुमित किशोर इत्यादी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.